Ganpati Bappa, अरे तुझ्या दारापुढं आमच्या वेळेस फुलांचा आणि रांगोळ्याचा सडा असायचा आणि आता ह्यो पत्त्याचा सडा वय रे. अयो, अवघड आहे रे देवा. अरे समध्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करायसाठी सुरू केलता आणि आता हे दारुडी बिवडी पत्ते खेळणारे, गांजा फुकणारे एकत्र येऊन हा उत्सव साजरा करते ती. ह्याला काय अर्थ आहे का? अरे समध्या संस्कृतीची वाट लावून टाकली बघ ह्या माणसांनी. देवा, तुला खरंच अवतार घ्यायची गरज आहे. ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात तुला अवतार घेऊन ह्या तरुण पिढीला खरंच धडा शिकवायची गरज आहे. Ganpati बाप्पा, काळाची गरज आहे, तुला यावंच लागतंय खाली. तुझ्याकडे एकच मागणं आहे, अवतार घेऊन ह्या दुष्ट लोकांचा नाश कर, ह्यांच्या विपरीत बुद्ध्यामध्ये बदल कर आणि ह्यांना सतमार्गाला लाव. एवढंच तुझ्याकडे प्रार्थना आहे. आणि तरच पुढच्या वर्षी तू Ganpati बाप्पा इथं स्थानापन्न व्हायचंय, नाहीतर यायचं नाही या पृथ्वी तलावर कधीच.